Rahaupdatenews.
चाळीसगावात प्रथम क्रमांक प्रभाग अकरा मध्ये मोठ्या संख्येने आयुष्यमान भारत कार्ड मोठ्या प्रमाणात वाटप. येथील प्रभाग अकरा मध्ये प्रधानमंत्री जनआरोग्य योजना अंतर्गत आयुष्यमान भारत कार्डची सर्वात जास्त एक हजार कार्ड वाटप आमदार मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सिंधी मंगल कार्यालयात पंचवीस जानेवारी रोजी भाजपा शहर अध्यक्ष नितीन पाटील, नगरसेवक शेखर बजाज, नगरसेवक सोमसिंग राजपूत, हर्षल चौधरी, बंडू पगार, विशाल कारडा व प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण प्रभागात विशाल अशोक कुमार कारडा यांनी आयुष्यमान भारत या योजनेचे एक हजार कार्ड बनवून दिले व त्यांना स्वखर्चाने लॅमिनेशन करून मोफत मान्यवरांच्या हस्ते वाटप केली. विशाल कारडा, आमदार मंगेश चव्हाण, सौ प्रतिभा चव्हाण व भाजपा तालुका अध्यक्ष प्राध्यापक सुनील निकम, शहर अध्यक्ष नितीन पाटील, शेखर बजाज व भाजपा ज्येष्ठ नेते यांच्या मार्गदर्शनाने प्रभाग अकरा मध्ये विकास कामे नेहमी करत असतात. नागरिकांनी यावेळी आभार मानले आहे. प्रभागात सर्व नागरिकांच्या नेहमीच संपर्कातील प्रत्येक सुखादुखात कार्य सहकार्य करणारे विशाल अशोक कुमार कारडा हे आहेत. नेहमी आमदार मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे काम सुरू असते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.